त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल ग्रामपंचायतमधील लांघे वस्ती येथे सांस्कृतिक भवनाचा भूमिपूजनाचे समारंभ आयोजित करण्यात आला. शिवसेनेचे तालुका प्रमुख रवींद्र भोये यांच्या विशेष प्रयत्नातून हे सांस्कृतिक भवन उभारण्यात येत असून या सांस्कृतिक भवनाच्या माध्यमातून हरसूल भागातील विविध कार्यक्रम साजरा करण्यासाठी हे सांस्कृतिक भवन फायदेशीर ठरणार आहे. या सांस्कृतिक भवनाच्या भूमिपूजन समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल ढिकले, युवा जिल्हा प्रमुख सदानंद नवले, तालुका प्रमुख रवींद्र भोये, सरपंच जिल्हा परिषद अध्यक्ष तानाजी गायकर, डॉक्टर देवराम लांघे, उपजिल्हा प्रमुख अरुण काशीद, यु युवा उपजिल्हा प्रमुख मिथुन राऊत, अल्पसंख्याक प्रमुख मुख्तार सय्यद, सरपंच काशीनाथ वळवी, उपसरपंच अखलाक शेख, सरपंच अशोक लांघे, सदस्य नितीन लाखण, चिन्मय साखरे, भरत खोटरे, विष्णू बेंडकोळी, अक्षय मोरे, ज्ञानेश्वर भोये, नारायण बदादे, सुलतान शेख, रोहिदास भोये, चेतन भोये, अंबादास बोरसे, राजू दिवटे, रमेश तरवारे, सुभाष शेंडे, सुरेश गायकवाड इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण हरसुल या ठिकाणी हा जो लांघे वस्ती आहे, त्या लांघे वस्तीवरती माननीय पालकमंत्र्यांच्या सहकार्यातून डी पी टी सीमधून जिल्हा आदिवासी उपयोजनेच्या हेडखाली इथं सांस्कृतिक भवन पंचवीस लाखाचे इथं भूमिपूजन केलेले आहे. एक दीड ते दोन महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल आणि त्याचा फायदा निश्चितच तिथल्या वाडी वस्तीला छोटे मोठे जे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमाकरता त्याचा निश्चितच लाभ लाभ होईल. जेणेकरून लोकांना पावसाळ्यामध्ये हॉल नसतो, म्हणजे हॉल नसल्या कारणाने छोटे मोठे कार्यक्रम घेणे जर अडचण येत होतं, निश्चितच ह्या हॉलच्या माध्यमातून येथील जी समस्या आहे ती दूर होईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.